झालीस परी? तू फ्रेश झालीस काय? हा, छोटी छोटी मुलं फ्रेश झाली अजूनपर्यंत माझ्या जीवी. चला गाईज, हे बघा आपले गुलाबजाम होतात आणि इथं अर्धे झालेले आहेत आणि
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
की आपली मॉर्निंग झालेली आहे आणि मी बनवलेला आहे आपरेश. आता आपला वर्कआउट चालू आहे. हा बघा, मस्त आहे की आपरेश बनवलेला आहे गरम गरम. तर चला गाईज, आणि सर्वजण झोपलेले आहेत, मेस लवकर उठलेले आहेत. फक्त 5 मिनटं राहिलेले आहेत. म्हणजे आपला छानपैकी असं वर्कआउटसुद्धा झालेलं आहे. आपरेश बी खातो, खूप भारी वाटला. म्हणजे एकदा वर्कआउट केला ना, खूप मस्त वाटते, एनर्जी येते. पहिलं वाटते सकाळचं उठायला खूप कंटाळा येतं, पण एकदा वर्कआउट चालू झालं ना, सगळं आलस विलस पूर्ण जाते. खूप लय भारी वाटते असं, म्हणजे छान वाटते, एकदम फ्रेश वाटते सकाळच वर्कआउट केल्यावर. चला आता पहिला आता आपण कामाला लागू. काम काहीच नाही झालं ना. आज आहे लक्ष्मीपूजन, त्याच्यामुळं पूर्ण मला आज घर पूर्ण जरा साफ करायचं आहे. म्हणजे हाय अशी घाण आहे घरामध्ये. आता मी साफ करून घेते आणि लगेच फ्रेश होते. पहिला साफ करते आणि मग जाते फ्रेश व्हायला. माझी क्युटी बी इथंच बसलेली आहे, माझी क्युटी. अरे उठा रे. हा, यांच्या अजून झोपाच उरकत नाही. ओ, तुमचा काय चाललाय? काहीच. हे बघा, हे असं माझं मेकअपचं सामान सर्व काय इकडं तिकडं सर्व असं भरून ठेवलंय मी. बघा. अरे का सांगू, मी सर्व मी बेडशीट आणलेल्या, तर मी बोललो लक्ष्मीपूजनला मस्त की बेडशीट, मस्त उशांची कवर सुद्धा लावून घे. पहिला सर्व मी झाडून बिडून काढते, एकदम साफसफाई करते आणि लगेच मी फ्रेश होते. कसं एकदम केला ना, मग मला देवपूजा सुद्धा करायची आहे. चला गाईज, आणि कंटिन्यू राहा आपला ब्लॉग बघायला, लास्टपर्यंत गाईज ब्लॉग बघा. तर चला आता आपण पहिलं आपण चादर व्यवस्थित करू. मुलाई अजून आंघोळ नाही केली. ए अश्विका, गिझरचा बटन दाब. आता आपण नवीन बेडशीटचा मुहूर्त करू.
ह्याच्यामध्ये उशांची कवर बी आपल्याला आलेली आहेत. हे बघा मस्त पैकी. पण ही सफेद असली ना, ही मुलं कसलं पाय आणतात घाण एकदम. हे बघा छान आहेत उशांची कवर सुद्धा. कापडच खूप भारी आहे, एकदम स्मूथ आहे एकदम कापड. चला पहिला मी काढून घेते, उशांची कवर लावते आणि ही धुवाला टाकते. आणि जरा काहीतरी. चला गाईच, उशानाचं कवर मी घातलेली आहे. आता आपण बेडशीट चेंज करू. बाबू आता माझा बोट लंबाटला असता. बाबू तू काय करतस? गाईस बाबू ना माझा कॅमेरा एकसारखा इकडून तिकडून असा हलते ना, ते एकसारखा त्या कॅमेऱ्याकडेच बघते. पण कॅमेरा एकदम बेस्ट आहे, खूप छान आहे. म्हणजे कॅमेरा ना स्टँड, कॅमेरा तर माझा मोबाईल तर चांगलाच आहे, स्टँड खूप छान आहे. पहिलं आपण हे काढून घेऊ. ए बाबू तू साईडला वा. बाबू साईडला वा ना, साईडला.
बाबू रांगोळी टाकली. मी कुठं मला पाय लागला. पाय लागला. मम्मी, माझा पाय लागला तर वरतून मारतोय.
तुम्ही ए जीविका तू आंघोळ कर जा पटापट जा.
अख्खी रांगोळी उचकरली.
आंघोळ आ
चांगली रांगोळी दिसत होती.
रांगोळी बाबू पुसलीस तू नी?
हो. अरे पायच लागला.
हा मग राहू दे, जा चल हो साईडला, मला हे करून दे. परी, ए परी, परी इकडे ये, इकडे ये. मला ओळखतेस काय तू? हा ते बघ आपला कॅमेरा चालू आहे. हे बघ, हे इकडे ये. हाय बोल, हाय बोल सर्वांना, हाय बोल, हाय बोल सर्वांना.
हाय.
Hi guys, मी पाहुणे आलेले आहे सांग.
Hi guys.
मावशीची इथं पाहुणे आलेले आहे सांग.
मी पाहुणे, मी पाहुणे मावशीची.
मावशीची पाहुणी.
बेडरूमचा
तुम्ही फटाके वाजवलेस? हा वाजवलेस?
वाजवले.
म्हणजे बाबू तर कधीपासून हाणले ना तेवशी त्यांनी फटाक, रात्र बघत नाही दिवस बघत नाही, फटाके वाजवले. आता मी फटाके वाजून आला इतक्या सकाळच. ए तुम्ही साईडला व्हा ना, ए तुम्ही साईडला व्हा, इकडे या, या साईडला. मला बेडशीट टाकून दे.
कॅमेरा
परी, तू फ्रेश झालीस?
यो हलते.
परी, तू फ्रेश झालीस काय?
मी कधीच नाही केली रोज.
हा,
आंघोळ केली होती.
छोटी छोटी मुलं फ्रेश झाली, अजूनपर्यंत माझ्या जीविकाने आंघोळ नाही केली. आता मी बी झालो असतो, माझं अजून काम आहे साफसफाई केल्याशिवाय नका सांगू मला लगेच दिवाबत्ती. एकदा आंघोळ केली ना लगेच मला दिवाबत्ती केली जरा बरा वाटते. म्हणून पहिला सर्व पहिला साफ करून घेते.
लेट
आज आपल्या नवीन बेडशीटचा मुहूर्त केलेला आहे मिनी. गाईज, एक मिनी बेडशीट आणलेली ना, ती माझ्या बेडला पुरलीच नाही. मग ती आता मिनी म्हणजे ना ट्राय करून बघितलीच नव्हती, मिशोवरून मागवलेली, पण ती किती 5 दिवसातच रिटर्न होते, जास्त दिवस झाले. मग ती तशीच आहे माझी बेडशीट, पण खूप छान आहे, मस्त आहे, स्टॅच्यूची आहे. मग या आणल्या मिनी, ही बी छान आहे, याची क्वालिटी बी खूप भारी आहे. जीविका जा पटापट आंघोळ कर जा, टाइम झालाय जा.
आंघोळच करते.
डबल बेडशीट.
इकडून कर.
काय
मम्मी, कोणतरी आला.
कोण आला?
चिंटू धरतोय.
बघ जा कोण आलाय. काहीच बेड तर आता लावलेली आहे मी, आता मी झाडून काढून घेते पहिला घरातून. ए जीविका झाडू आण ना. आता हे धुवायला टाकलं. चला गाईज, आता पहिला मी झाडून काढते. चला गाईज, पहिला आता हे सोपे पहिला मला व्यवस्थित केलं पाहिजे. हे बघा काय सीन आहे माझ्या सोप्यांचा.
आता इकडूनचा हॉलमधला मी आता झाडून काढते आणि टाकी सुद्धा माझी भरायला लावलेली आहे. का सांगू, टाकीमध्ये पाणीच नव्हतं पहिले, पण पूर्ण टाकी खाली झालेली. त्याच्यामुळे मुलं आता टाकी बी आपली भरलेली आहे ना, हांडे सुद्धा भरायचे. मी बोललो आज सर्व एकदम काम ओके करते, पूर्ण साफसफाई करते. जा पटका आणि ते मसनीचं बटन बंद कर. ना कॉक कॉक फिरतो आता तो चालू कर. बाबू, तुने आंघोळ केली? क्युटी गाईस, क्युटी बघा माझी कशी बसलेली आहे इकडं. क्युटी खुर्चीमध्ये बसता. माझी क्युटी खूप हुशार आहे, हुशार. क्युटी उठ उठ उठ, क्युटी उठ उठ लवकर उठ. बाबू काय लावलंस? क्युटी उठ. बाबू तुला लोक बघतात ना, काही त्याला कमेंट करा बाबूला माझ्या. ए बाबू बाबू, गाईस बघा, तरी रोज माझा घर पूर्ण साफ असते, तरी एवढी घाण निघते घरातून. चला गाईज, हे बघा किचन पूर्ण मी असं स्वच्छ केला आणि आता मी पाणी भरायला घेतलेलं आहे. तर पहिलं पाणी भरून घेते. कसं मग हांडे पूर्ण खाली होते, पण रात्री पाणीच आला नव्हता, त्याच्यामुळं आता पटापट हांडे भरून घेते. जरा किचन जरा स्वच्छ असल्यावर जरा बरा वाटते बघायला बी. अशी भांडे पूर्ण मी घासली. चला गाईज, मस्तपैकी आता फ्रेश झालेली आहे आणि आपली देवपूजा सुद्धा झालेली आहे खूप छान. आणि संध्याकाळी पूर्ण मी तुम्हाला दाखवणार आहे कशी मी पूजा सुद्धा करणार आहे ते सुद्धा. तर गाईज आपला कंटिन्यू करा ब्लॉग, काय काय होते ते पूर्ण मी तुम्हाला दाखवणार आहे शूट करून. तर चला सकाळपासून तर मी तुम्हाला दाखवला कशी माझी मॉर्निंगचा आणि कसा माझा रुटीन पूर्ण साफ करत होतो घर, तो पूर्ण सर्व व्यवस्थित झालेला आहे. अजून आपले कपडे राहिलेले आहेत. पहिले मी मुलांना चहा ठेवते, बाबू आलेला आहे दुकानातून, तो मगातपासून बोलते मम्मी मला चहा ठेव चहा ठेव, तर त्याला पहिला मी चहा ठेवते. तर चला गाईज. परी काय तू बघते? फिश टँक बघते. मच्छी आहे ना? मच्छी आहे ना? कशी मच्छी आहे? छान आहे ना?
छान.
इथं बारकं होतं.
चल, तू चहा पितेस ना? चहा पितेस तू? पिलास तुम्ही? मग माझ्या बाबूनी नाही चहा पिला, त्या मगातपासून बोलते मम्मी चहा ठेव. चल मी माझ्या बाबूला पहिला चहा ठेवते. चला गाईच, आणि आपली टाकी भरलेली आहे. का सांगू, मगाशी हांडे भरले ना, मग त्याच्यामुळं वापस ती रिकामी झालेली थोडी टाकी आंघोळ बिंगोळ करून तर परत अशी भरायला लावली. बघा बालदी गिलदी भरलेली आहे, लाईट बंद केली. चला गाईच, आता आपले कपडे झालेले आहेत. आता आपण लादी पहिला पुसून घेऊ. ए बाबू, टीव्हीचा आवाज कमी कर ना. बाबू, टीव्हीचा आवाज कमी कर. आता कपडे झाले, आता लास्ट आपली लादी राहिलेली आहे. लादी एकदम व्यवस्थित पहिला पुसून घेऊ आणि लगेच आपण जेवण करायला घेऊ. तर गाईच कंटिन्यू करा आपला ब्लॉग. आज जरा घर मस्त वाटते, एकदम प्रसन्न मस्त. रांगोळी बिंगोली आपल्याला काढायची आहे. नंतर पहिला जेवण बिवण झाल्यावर रांगोळी बिंगोली काढायला घेते. तर चला गाईच, हे बघा मस्त की आपली लादी बिदी एकदम स्वच्छ मी केलेली आहे. आता मी जेवण करते. चला आता जेवणाला लागू. टाईम झालेला आहे तरी मला जेवण करायला काय टाईम लागत नाही. पटापट आता डाळ उकडायला लावते, तुरीची डाळ. ह्याच्यामध्ये मी तुरीची मुगाची डाळ आणि तुरीची डाळ मिक्स करते. दोन्ही कधी मी मिक्सच घ्यायच्या. मी दोन्ही मिक्स टाकते, तुरीची आणि आपले मुगाची. गाईज आता मला वरती चढायला लागेल. चला आता आपण वरती चढू. काय माझा सीन, बाप रे. चला गाईज, पहिला मी वांगी मस्त एक कापून घेते, एकदम लांब लांब. आज वांग्यांचं काहीतरी अलगच बनवते, एकदम ग्रेव्ही बनवते वांग्यांची. आज ग्रेव्ही बनवते. हे बघा मस्त अशी डाळ झालेली आहे. चला आता डाळीला दिलेली आहे फोडणी. चला गाईज, आता आपण ह्याच्यामध्ये वांगे टाकू. आणि हा पाणी टाकू.
गाईज, बघा किती मस्त वाटते. आता याच्यावर आपण वाफेवरच, म्हणजे थोडाच, जास्त नाही पाणी टाकला. गाईज, मस्त पैकी आपला झालेली आहे वांग्यांची ग्रेव्ही. आणि ह्याच्यामध्ये मी मॅगी मसाला सुद्धा टाकला, मॅगी मसाला सुद्धा टाकला, तर मस्त लागेल. हे बघा, मस्तपैकी छान. मी बोललो चला, म्हणजे भरीत सारखाच हा लागणार आहे सेम. तर मी बोललो आज भरीत नको, असा वांग्यांचा अशी ग्रेव्ही सारखा बनवते. तर चला, झालेला आहे, तुम्ही सुद्धा जेवायला या. इकडे झालेलं आहे डाल आणि तिकडे आहे भात. पहिला बघतात मुलं जेवतात का ना, तर मी बी जेवून घेते आणि तुम्ही सुद्धा या जेवायला आमच्या घरी. चला गाईज, जेवून जरासा आराम केला ना, आता आपल्याला गुलाबजाम करायचे आहे. ते बघा, दूध आणायला पाठवलेले मी जीविकाला, तर दूध सुद्धा आपला आणलेलं आहे. आता मी लगेच गुलाबजाम करून घेते. आज काय आज जास्त आराम करता येणार नाही, आज आपल्याला कामं भरपूर आहेत. तर चला गाईज, कंटिन्यू करा. चला, आता आपण जाऊ. हा बघा गुलाबजामलांचा पॅकेट आणि मी आता फोडलाय. आता ह्याच्यामध्ये ओतून घेते आणि इकडे घेतलेला आहे हा दूध. आता मी सर्व यो दुधामध्ये मिक्स म्हणजे मलून घेणार आहे व्यवस्थित. त्याला गुलाबजामलांचं पीठ एकदम व्यवस्थित मलाला लागते. कसं मुला त्याला तरा गेल्या ना, मग ते व्यवस्थित मग ते पाकमध्ये असे फुटून जातात. म्हणून पहिलाच व्यवस्थित गुलाबजाम त्याचे गोले करायचे पहिला. पण पीठ आपला हा व्यवस्थित एकदम मलायला मलाला भरपूर लागते. पण चला, आता मी मलून घेते व्यवस्थित पिठाला. दाखव, दूध जास्त लागेल आपल्याला. ए जीविका, फ्रीज मधून दूध आणे. ए बा. चला गाईज, इथं मी पाणी ठेवलेलं आहे पाक बनवासाठी आणि आपला पीठ सुद्धा मलून झालेलं आहे. त्याला ढाकण देऊन असं ठेवलेलं आहे मी. आणि आता आपण ह्याच्यामध्ये साखर टाकू. पहिला आपण पाक रेडी करू आणि मग गुलाबजाम तळून घेऊ. गॅसच्या जवळ खूप गरम होते, डेंजरवाला गरम होते. पहिला मी वेलची मस्त की ठेचते, वेलची टाकते. बघा, अशी सालन सगट मस्त छान असा वास येईल. आणि ही पुडी आता परत अशी पॅक करते मस्त की थोडीशी अशी जालते, काय पॅक करते.
म्हणजे खराब होणार नाही आपली वेलची. आपल्याला असं चेक करायचं आहे. अजून नाही झाला पाक आपला रेडी. चला गाईज, हे बघा आपले गुलाबजाम होतात आणि इथं अर्धे झालेले आहेत आणि हे आहेत अर्धे मी बनवलेले आहेत. बघा कसे फाटले नाही, म्हणजे असे फाटायला नाही पाहिजेत म्हणून आपला व्यवस्थित पहिला पीठ मलून घ्यायचं असतं. म्हणून मी पीठ मलायला मला खूप टाईम गेला, खूप याला पिठाला मलायला लागते. आणि आपला पाकसुद्धा इथं रेडी झालेला आहे. आणि हे जरा कमी गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत, एकदम फास्ट नाही करायचे आपल्याला गॅस. का सांगू, मग आतमध्ये ते कच्चे राहतात, त्याच्यामुळे एकदम मीडियम गॅसवर मी मस्त शिजवून घेते गुलाबजाम. आणि हे आपल्याला थंड व्हायचे आहेत. आणि मी जरा मोठे मोठेच ठेवलेले आहेत. आता हे तर खूप मोठे होते कसं, आणि मग हे आता मी छोटे केलेले आहेत, पहिल्याचे मी खूप मोठे मोठे केलेले आहेत. बघ किती मोठे आहेत. असं की मला मदत करते ना जीविका. जीविकाला बोललं तेल टाक, मस्त गरम बिरम कर. जीविकाच माझी तलत होती ना, मी बनवत होतो. हे बघा, तर चला मस्त आहे की झालेले आहेत. आता आपण आपल्याला पाक वापस आपल्याला गरम करायचं आहे. गरम पाकामध्ये आपल्याला हे टाकायचे आहेत, पण हे आपल्याला थंड करायचे आहेत. तर चला चला आता आपण ह्याच्यामध्ये पाकामध्ये आपण टाकून घेऊ हे सर्व. आता हे टाकलेले आहे, थोड्या वेळात तुम्हाला नंतर दाखवते. आता सर्व भांडी बिंडी घासून घेते ना, बाहेर भरपूर असा पाऊस पडतोय.
म्हणजे वर्षी हे सुकाई.
हा दाब त्याला. गुलाबजाम बघा किती मस्तपैकी असे फुगलेले आहेत, मस्तच वाटतात, छान. जी तयारीच चालू आहे, तुम्हाला सर्व काही झाल्यावर, रेडी झाल्यावर सर्व दाखवते. आपल्याला हे लावायचे आहेत पावट्या, लक्ष्मीच्या पावट्या. ओ लावाय दरवाजाच्या जवळ. इकडे बघा मुलांचा काय चाललेला आहे. माझा बाबू बघा, बाबू वा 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 वा, भारी भारी भारी, मस्त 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 मस्त. आणि जीविकाची आता फायनली मी रांगोळी दाखवते. हे बघा, जीविकाने देवी काढली. हल्लो हल्लो येईन तिला व्यवस्थित, पण काढली. पण मी आता रेडी झालेली आहे आणि आमची लाईट टायमावर गेलेली आहे, तर आम्ही पाया पडून घेतो पहिला.
घेतो थांब, पाया पडतोय थांब.
आमची निधी बघा कसली रेडी झालेली आहे मस्त. तर लाईट आली असती तर तुम्हाला दिसलं असतं सर्व काय. चला पहिला आपण पाया पडून घेऊ. आमची पूजा चालू आहे.
काहीच लाईट सुद्धा आली ना, आमच्या पाया पडून
पाय लावतो बाबू. थांब, लावते.
गेली परत. आमच्या दिवल्या बघा किती मस्त छान वाटतात. आम्हाला जिन्यावरती लावायच्या होत्या, पण जिन्यावरती पाऊस पडतोय, त्याच्यामुळे लावू शकत नाही. मग अशा गॅलरीमध्ये लावलेल्या आहेत. हे बघा. महालक्ष्मी माता सुख शांती दे. आणि तू जेवलीस नाही?
जेवलो.
पाय पडली?
पाया पडलो.
पाय बी पडलीस. Happy
happy Diwali.
Happy Diwali. तुला बी हॅपी दिवाळी. आणि इकडं निधी बसली. निधी, तुला हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी तुम्हाला पण.
आता तू आमची तर जेव, आमची तर जेवशील ना. आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर गाईज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.